राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना या युतीचे उमेदवार सौ कविता आनंद चंदनशिवे, तसेच सुशील बनपट्टे सी ए, त्याचबरोबर आपले या भागामध्ये राहणारे लोकप्रिय उमेदवार, ज्यांचा चांगल्या चांगल्या लोकांनी धसका घेतलेला आहे, हे असे आमचे वि- विश्वनाथ म्हणजे आप्पासाहेब या ठिकाणी आप्पासाहेब या ठिकाणी उठून सर्वांना नमस्कार करतो.
त्यानंतर आध्यात्मिक युगामध्ये धार्मिक अधिष्ठान या भागामध्ये भजनी मंडळाच्या माध्यमातून ज्यांच्या कुटुंबात स्वातंत्र्य सेनानी नाव नाव सारिकाताई फुटाणे च्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत. जरा आवाज बारीक करा. तसेच माझे सहकारी नगरसेवक गणेश पुजारी, खंडोबा मंदिराचे देवस्थानचे पुजारी आहे आणि बाजूला बसलेले आमचे विवेक आपलं विशाल फुटाणे आणि आपल्या या बाळ गणपतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी या बुदले गल्ली Solapur महानगरपालिका या निवडणुकीमध्ये तुमच्या गल्लीतलं एक पोरग महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये जसं उतरलं तसं अनेकाच्या छातीमध्ये धडके भरलेले आहेत. लक्षात ठेवा, अनेकांच्या छातीमध्ये धडके याच्यासाठी भरलेला आहे की ज्या दिवशी आप्पासाहेबांनी उमेदवारी भरली त्या दिवसापासून आप्पासाहेब या ठिकाणी या प्रभाग चार मध्ये नाही तर Solapur शहर जिल्ह्यामध्ये विश्वनाथ दत्तात्रय बिडवे ही उमेदवार या ठिकाणी फेमस झाला. झाला का नाही? झाला का नाही सांगा. पहिलं बाळ गणपती, डोल्या गणपती नावानं तुम्ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून फेमस होतो, बरोबर आहे? मग आता आप्पासाहेबाला महापालिकेत पाठवणार का तुम्ही? पाठवणार का नाही? म्हणून आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मी की मी ज्या ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी या ठिकाणी हा प्रभाग जोडला जातो, बुधवार पेठ परिसरामधून जे वडार गल्ली लक्ष्मण महाराज नगर असेल त्या भागातलं सिपर कॉलनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत असेल, नीलानगर असेल, गौरानगर असेल, नागणे देशमुख अपार्टमेंट असेल, सम्राट चौक असेल, या भागामधून त्या ठिकाणी मी पूर्वी नगरसेवक होतो. त्या भागात त्या भागातल्या सर्व व्यापाऱ्यांची कामं मी त्या ठिकाणी केलेली आहेत. मी ऑलरेडी त्या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम करतो मी. आणि तुम्हाला माहितीसाठी मी या ठिकाणी सांगतो की माझ्या भागामध्ये सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेले पाच लिंग, अडुसष्ट लिंगापैकी पाच लिंग आणि अष्टविनायक गणपतीपैकी एक गणपती विरकर गणपती, ते माझ्या प्रभागामध्ये दोन कोटीपेक्षा जास्त निधी देऊन मी सुशोभीकरण केलं. अडुसष्ट लिंगाला कोण येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, अनंत नामेश्वर लिंग साठे पैसे आहे, जगेश्वर लिंग जवरमाळ्यामध्ये आहे, पशुपती लिंग विरकर गणपती पाशी आहे, जे अष्टविनायक गणपती सिद्धरामपती लिंग आहे.
येल्लेश्वर लिंग वडार गल्लीमध्ये, त्यानंतर बाळवेच्या त्या ठिकाणी अनंत नामेश्वर लिंग आहे. या भागातले सर्व लिंग जी लिंग आहेत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेले, जी विरकर गणपती या ठिकाणी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेला, जे अष्टविनायक गणपतीपैकी एक गणपती या भागामध्ये, ज्या भागामधून मी निवडून येतो गेल्या वीस वर्षापासून, त्या भागामध्ये धार्मिक त्या ठिकाणी अधिष्ठान पाळण्याचं काम मी या ठिकाणी करणारा नगरसेवक आहे म्हणून माझ्या पत्नीला या ठिकाणी उभा केलेला आहे. गेल्या वीस वर्ष जोगेश्वर लिंगाला जायला रस्ता नव्हता, तो रस्ता या ठिकाणी नुसता लिंगाला जायचा दोन कोटीचा रस्ता करणारा एकमेव नगरसेवक मी महानगरपालिकेमधला हे ठामपणे या बुदल्या गल्लीच्या या ठिकाणी या कॉर्नर सभेमध्ये सांगू शकतो. सिद्धरामेश्वराचा मी बी एक भक्त आहे. ज्या ठिकाणी बाळ्यामध्ये खंडोबाचं मंदिर आहे, हे पुजारी आहेत माझे मित्र, ते नगरसेवक आहेत गणेश पुजारी. त्या ठिकाणी खंडोबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये एक कोटीपेक्षा जास्त निधी आणला आणि त्या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणून मला एवढं या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. मी का बरं सांगतो ही गोष्ट तुम्हाला, त्या भागामध्ये तुमचे नातेवाईक असतील, पाहुणे असतील, विचारा की चंदन शिवे नावाचा नगरसेवक कशा पद्धतीनं काम करतो. त्या माध्यमातून मी माझ्या पत्नीला उभा केलं. एक सीए बनपट्टे म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट, एक बुद्धिजीवी माणूस, जे वडार समाजामध्ये जन्माला आलेलं पोरग वयाच्या बावीसाव्या वर्षी सीए झाले या ठिकाणी बनपट्टे साहेब. मग आता सीए झालेला नगरसेवक पाहिजे का कसला नगरसेवक पाहिजे, आता तुम्ही ठरवत आहे सर्व माझ्या मातामध्ये. आता तुम्ही ठरवायचं आहे. ज्या ठिकाणी सारिका या ठिकाणी बसलेले आहे, तुम्ही आपल्या भागातल्या भजनी मंडळींना विचारा, कुठल्या मंदिरामध्ये जाऊन विचारा, भजनी मंडळामध्ये नित्य नियमानं धार्मिक पूजा करणारे या ठिकाणी सारिका फुटाणे या ठिकाणी बसलेले. आणि आप्पासाहेबाबद्दल काय सांगायचं, माझ्यासोबत ज्या दिवशीपासून आहे त्या दिवशीपासून मला जेवढे फोन येत नाहीत तेवढे ह्यांना फोन येतात. मी आप्पासाहेब म्हणलं, मी वीस वर्षापासून नगरसेवक आहे, तुम्ही नगरसेवक व्हायच्या अगोदर एवढे फोन यायला तुम्हाला काय बाबा म्हणलं.
आणि किती भाग्यवान माणूस आहे बिराजदार. कुठे आहेत त्या दिवशी? अजून आपले दुसरे मालक संभाजी गेलो होतो दर्शनासाठी, त्यांनी नगरसेवक व्हायच्या अगोदरच त्यांचे या ठिकाणी या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि राज्याचे विधानसभेचे विधिमंडळाचे अध्यक्ष यांच्या सोबत त्यांनी बघा तुमच्या गल्लीमध्ये तुमच्या घरापाशी जाऊन प्रत्येकाच्या दुःखासुखामध्ये समजून घेणारा, प्रत्येकाची दुःख वेदना समजून घेणारा, प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन अडचणी समजून घेणारा, प्रत्येकाच्या घरासमोर लहान मुलाप्रमाणे तुमचा या ठिकाणी आप्पा आज नगरसेवक व्हायला चाललेला. मग तुम्ही पाठीमागे थांबणार आहे का नाही? थांबणार आहात का नाही? सगळ्यांनी हात वरी करायचा, आपली मुठ्ठी दोन मुठ्ठी या गर्दी मैदानात ज्या वेळेला उतरल्या ते तुमचा विजय या ठिकाणी मी आपल्या बाळ गणपतीच्या समोर सांगतो की विक्रमी मताने या ठिकाणी आप्पासाहेब या ठिकाणी निवडून येणार, ह्याच्यामध्ये काय खात्री नाही. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, या तुमच्या गल्लीतला आप्पा Solapur महानगरपालिकेमध्ये माझी बायको नाही निवडून आले तर चालेल, पर या आप्पाला या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये पाठवण्याची जबाबदारी ही या ठिकाणी माझी आहे. मी सुशील बनपट्टेसारखी माणसं, सारिकासारखी माणसं ही महापालिकेमध्ये असले पाहिजे. ही धार्मिक अधिष्ठान पाळणारी माणसं आहेत, ही लोक बुद्धिजीवी आहेत, ही लोक महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी व्यवस्थित कारभार करतील. महापालिकेमध्ये चुकीचा कारभार करण्यासाठी कोण कारभार करत असेल तर त्या ठिकाणी सीए आहे. सीए म्हणलं ना लगेच कागद समजतात कुठं चुकलं काय केलं. आणि आपली सारिका, तिला सांगितलं ते आक्रमक आहे तिने, आता जेवढे आक्रमक आहे नगरसेवक झाला तर किती होईल काय सांगता येत नाही. म्हणजे ही पॉवर जी आहे ही पॉवर तुमच्यासारख्या धार्मिक लोकांबरोबर बसून या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी तर माझे मी तर कामच करत असतो, त्यामुळे माझी पत्नी असल्यामुळं तिचा पती कसं काम करतो तिला तिचा अनुभव आहे, त्यामुळे तिची काय काळजी करू नका तुम्ही. ते एक वेळा म्हणजे मी एक किस्सा सांगतो, दोन हजार सातला मी नगरसेवक पहिल्यांदा झालो आणि माझ्या घराच्या बाजूला ऑफिस होता. त्यावेळेला प्रत्येक लोक येणार घरी आणि पन्नास कपच्या वीस कपच्या घरातनं कंटाळी. एक दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत चार्ज करावा लागायचा. मग माझं ऑफिस जरा लांब नेलो, घरामध्ये प्रत्येकाच्या कुरकुर काय त्रास होतोय ते, त्यामुळं मी लगेच का बरं माईक हातात घेतलो, हळदी कुंकू तर महत्वाचं आहे, पण या गल्लीतला आप्पा या Solapur महापालिकेमध्ये नगरसेवक झाला पाहिजे हे सांगण्यासाठी मी वेळ जास्त देणार आहे, म्हणून या ठिकाणी मी माईक हातात घेतलेला लक्षात घ्या.
हळदी कुंकू तर या ठिकाणी तुम्ही हळदी
तुम्ही तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, उशीर झालेला आहे. माझ्या माईमाऊली सगळ्या थंडीत बसलेल्या आहेत, थंडी खूप आहे. तर सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे, ह्या प्रभागामधनं असे उमेदवार उभे आहेत तुमच्या पाठीशी की अर्ध्या रात्री तुमच्यासमोर ते उभे राहणार आहेत. तर सर्वांना आपलं मत जे आहे ह्यावेळेस विकासाला होणार आहे. तरी सर्व मायमाऊलींना विनंती आहे की प्रभाग क्रमांक चार मधून घड्याळ या म-, घड्याळ हेच बटन तुम्ही दाबावे. धन्यवाद.
गर्दी बघून थोडं समजून घ्या, तुमच्या घरचा माणूस आहे मी, काय चुकलं तरी थोडं माफ करा. आणि सी ए साहेब, तुम्हाला मी खरं सांगू इच्छितो इथं सर्व लोकांना, इथं असे अनेक चेहरे आहेत ना, मी माझ्या आयुष्यात अशा जाहीर कार्यक्रमात मी त्यांना बघितलेलो नाही बरं का. हे सर्वजण मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. तुमचा सर्वांचा आशीर्वाद असंच पाठीशी राहू द्या. सर्व माणसं या मताला न्याय मिळणार नाही. जेव्हा तुम्ही चारच्या चार तुमचे मतदान तुम्ही घड्याला करचाल त्यावेळेसच सर्वांचा विकास होणार आहे, आपल्या प्रभागाचा विकास होणार आहे. का बरं? किंवा मला एकट्याला मत देऊन उपयोग नाही ना, का ते पण लोक जर तसं त्यांच्या गल्लीतून ठरवले तर मी निवडून येईल का? मग त्या अर्थाने ना, मला जर निवडून आणायचं असेल तर चारच्या चार बटन तुम्ही घड्याळ दाबून सर्वांना बहुसंख्य मतांनी विजय कराल. मला तुमच्या सर्वांबद्दल विश्वास आहे आणि आम्ही सर्वजण तुमच्या विश्वासाला पात्र राहणार. मी याची सर्वस्वी जबाबदारी घ्यायला तयार आहे. धन्यवाद.
वयाच्या अगदी बावीसाव्या वर्षी माझं शिक्षण पूर्ण झालं आणि भारतातील नाही तर जगातील एक सगळ्यात अवघड परीक्षा संबोधली जाते अशी परीक्षा मी पहिल्या दमात पास झालो. आणि मी वडार समाजासारख्या अशा समाजातून येतोय की जिथे शिक्षणाचा अभाव आहे प्रचंड. कामगार वर्ग, कष्टकरी वर्ग आहे, व्यसनाधीनता आहे आणि अशा या वर्गातून मुळात शिक्षण घेणंच हे खूप महत्त्वाचं होतं. आणि त्यातून सी ए ही पदवी मला मिळाली. महाराष्ट्रातला सर्वात तरुण वडार समाजातला पहिला सी ए म्हणून माझी ओळख आहे. आणि मागच्या दहा वर्षांपासून चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीनं मी काम करतोय. आपल्या आपल्यातले काही लोक मला ओळखत असतील. ल-, मंगळवारपेठ पोलीस चौकीजवळ दहीहंडी असेल, आमचा अय्या गणपतीचा उत्सव असेल, नवरात्राचा उत्सव असेल, किंवा माझ्या ऑफिसला येणाऱ्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत ज्यांचं बांधकाम कामगाराचं कार्डचं काम असेल, ई श्रम कार्ड असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, किंवा दरवर्षी मी शालेय साहित्याचं वाटप करतो. यंदाच्या वर्षी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये बसायला जागा नव्हती, कारण यावर्षी आपण दोन हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं.
दरवर्षी दोन हजार सतरा मध्ये पंचवीस बॅग आणि वह्यांनी सुरू झालेला प्रवास दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजारापर्यंत पोहोचला. हे मी का करतोय तर माझे वडील एक शिक्षक होते आणि शिक्षणाचं महत्व मला कळलं नाही तर कोणाला कळणार. म्हणजे माझ्यासारख्या वडिलांनी एकच निर्णय घेतला. माझे वडील पहिले शिकलेले व्यक्ती घरातले आणि ते शिक्षक झाले आणि त्यांनी एकच निर्णय घेतला की वयाच्या मुलांना आपण दहावीपर्यंत शिक्षण देऊ. देवाची कृपा की आम्ही शिकलो, आम्हाला समजायला लागलं, स्वतःहून अभ्यासामध्ये आम्ही इंटरेस्ट घेतलो. आमची सगळी भावंड आज पोस्ट ग्रॅज्युएट आहेत. माझा दुसरा भाऊ असिस्टंट प्रोफेसर आहे भारती विद्यापीठला पुण्याला, एम टेक इंजिनिअरिंगची डिग्री आहे. माझा एक भाऊ कोर्टात बेलिफ आहे आणि चौथा भाऊ महानगरपालिकेला आहे पुण्यात. मला सांगायचं काय की माझ्या वडिलांनी जो विडा उचलला की शिक्षण हे एकच असं आहे की ज्यामुळे तुमची प्रगती होऊ शकते, शिक्षणामुळे तुमची परिस्थिती बदलू शकते. आणि हे माझ्या वडिलांना लक्षात आल्यानंतर त्यांनी मला शिक्षणाचं महत्व समजून सांगितल्यानंतर मी हा विडा त्यांच्यानंतर उचलला, हा वारसा मी उचलला आणि ठरवलं की दरवर्षी वह्या पुस्तकं नाहीत म्हणून, गणवेश नाही म्हणून, बॅग नाही म्हणून किंवा फी भरायला मुलांना शाळेला जाता नाही येतं असं कोणी वंचित राहू नये म्हणून दरवर्षी मी ह्या शालेय साहित्याचं वाटप करतो. अशा महापालिकेतल्या शाळा असतील, गरजवंत असतील, माझ्याकडे मी त्यांचा सगळ्यांचा डेटा मागवतो आणि एका घरात एकच साहित्य देतो. का? कारण प्रत्येक कुटुंबातला किमान एक व्यक्ती शिकला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. किमान एक मी का म्हणतोय, कारण प्रत्येक घरातली परिस्थिती आपल्याला बदलायची आहे. समजा एका घरात दोन मुलं आहेत, यावेळेस मी एकाला देतो आणि पुढच्या वेळेस मी दुसऱ्याला देतोय, कारण माझ्याकडे ती सगळी माहिती असते. सांगायचं तात्पर्य काय, तुमचं आमचं
उपस्थित राहू शकतो का नाही? याचाच अर्थ काय, तर रोज आपल्या हातांनी कष्टांनी मिळवलेला पैसा जर आपल्याकडे असला तर आपण आपल्या नवऱ्यासोबत म्हणजे घरातल्या व्यक्तीसोबत खांद्याला खांदा लावून उभारू शकतो आणि आपल्या घराची परिस्थिती हळूहळू आपण पुढे आणू शकतो. त्यातून त्याला सुट्टी नाही, कारण हे काम करायलाच पाहिजे, कारण ह्या सुविधा पुरवण्यासाठीच तुम्ही आम्हाला निवडून देताय. कशासाठी निवडून देताय तुम्ही आम्हाला? आरोग्य असेल, या सगळ्या सुविधांसाठी तुम्ही आम्हाला निवडून देताय. हे देणं आमचं कर्तव्य आहेच, पण याशिवाय तुमचं जीवनमान उंचवण्यासाठी ज्या शासकीय योजना
घेतले पाहिजे का लोकप्रतिनिधीने कष्ट घेतले पाहिजे. नुसता मी नळ केलं, मी गटारी केल्याने तुमचं जीवनमान तुमच्या तुंबले की कितीतरी आम्ही आता भागांमध्ये गेलो तर गटार तुंबली की पाणी घरांमध्ये शिरतं. अशा प्रकारचं काम हे काम नाही, ही चेष्टा आहे. तुमची सेवा केली का एक प्रश्न विचारायचा आहे. आणि जसं आता दादा बोलले की आप्पासाहेब जेव्हा या एरियातून उभा राहिले तेव्हा अनेकांना धडकी भरली, कारण हा जो विश्वास, हा जो उमेदवारी अर्ज भरल्यानंतर हा उमेदवारी अर्ज कसा बाद होईल त्रास देण्यात आला. म्हणजे तुम्हाला लढाई लढायची तर मैदानात लढू ना. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टींना आज आपल्याला एक ठरवायचं आहे की आज जे आम्ही उमेदवार आहोत, आप्पा असतील, मी स्वतः.
चॅनलला घड्याळ बटनला दाबा. एवढंच दोन शब्द मी संपवते.
मत विकासाला, आम्हाला नाही विकासाला. आपल्या हक्काची माणसं पाहिजे काम करणारे.